विद्रोही सांस्कृतिक चळवळ सर्व पुरोगामी संघटना सांगली जिल्हा यांच्या वतीने पुरोगामी चळवळीतील ज्येष्ठ नेते दिवंगत ॲडव्होकेट के.डी. शिंदे स्मृतिनिमित्त गुरुवार दिनांक 3 मे रोजी नामांकित विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं अभिव्यक्ती हक्कांचे सत्य विषयावरील व्याख्यान होणार असल्याची माहिती विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्याध्यक्ष कॉम्रेड धनाजी गुरव यांनी दिली आहे. ते म्हणाले, जनता दल सेक्युलर, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, हिंद मजदूर सभा, हमाल पंचायत, मैलकुली, मस्टर असिस्टंट, अंगणवाडी सेविका, ST कामगार संघटना, जनरल मजदूर युनियनच्या माध्यमातून संघर्ष आणि प्रबोधन करणारे शोषित कष्टकऱ्यांचे वकील, प्रभावी वक्ते, उत्कृष्ट लेखक, पुरोगामी चळवळींचे मार्गदर्शक साथी म्हणून ॲडव्होकेट के.डी. शिंदे यांचं महत्त्वाचं योगदान आहे. नुकतेच त्यांचा प्रथम स्मृतिदिन झाला. त्यांनी अखंड आयुष्य कामगारांसाठी योगदान दिलं. त्यामुळे कामगार दिनाच्या सप्ताहात त्यांच्या स्मृतीनिमित्त आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. शनिवार दिनांक 3 मे रोजी नामांकित विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं अभिव्यक्ती हक्कांचे सत्य विषयावरील व्याख्यान नगर वाचनालय, राजवाडा चौक, सांगली येथे दुपारी 3 वाजता आयोजित केला. या कार्यक्रमाला समाजातील परिवर्तनवादी विचारांच्या सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी कॉम्रेड गुरव यांनी यावेळी केलं. बहुजनांची सोनेरी पानं पुस्तकाचं प्रकाशन याचवेळी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट के.डी. शिंदे लिखित बहुजनांची सोनेरी पाने पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. या पुस्तकात बहुजनांना दिशा देण्याचं काम केलेल्या महामानवांवर ॲडव्होकेट के.डी. शिंदे यांनी लेखन केलं. त्यांच्या पश्चात त्यांच्या बहुजनांची सोनेरी पानं या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे.